Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे विद्यार्थी घडल्यास समाजाचा विकास शक्य, माजी आमदार दीपक दादा आत्राम यांचे प्रतिपादन. सिरोंचा येथे दोन दिवसीय वार्षिक महोत्सव संपन्न. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे विद्यार्थी घडल्यास समाजाचा विकास शक्य असल्याचे प्रतिपादन आदिवासी विद्यार्थी संघाचे विभागीय अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक दादा आत्राम यांनी केले. सिरोंचा येथे मिलिंद बहुउद्देशीय विकास संस्था आणि नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आयोजित सांस्कृतिक परिवर्तन दिनानिमित्ताने फुले शाहू आंबेडकर वार्षिक महोत्सव निमित्त तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनावरील नाटकाच्या उद्घाटनीय भाषणातून ते बोलत होते. यावेळी मंचावर मंडळाचे अध्यक्ष जोडे सर, बहुजन संघर्ष समितीचे अध्यक्ष शंकर बोरकुटे, मादाराम ग्रामपंचायत सरपंच दिवाकर कोरते, आदिवासी विद्यार्थी संघटनेचे सल्लागार विजय रेपालवार, बामणी ग्रामपंचायतचे माजी सरपंच व्यंकटी कारसपल्ली, मादाराम ग्रामपंचायतचे माजी सरपंच इरपा मडावी, चिंतलपल्लीचे माजी सरपंच जानकी श्रीनिवास, रवी बोंगोणी, वेलगूर ग्रामपंचायतचे उपसरपंच उमेश मोहुर्ले, जिमलगट्टा ग्रामपंचायतचे माजी सदस्य ईश्वर कोटा, जितेंद्र गड्डमवार, माजी सरपंच विजय कुसनाके, जुलेख शेख, अंकुश दुर्गे, चंद्रमोगली माडेम, एदुरू समय्या, आदिवासी विद्यार्थी संघटनेचे सल्लागार वाईल तिरुपती, नारायण मुडीमतगेला, व्यंकटस्वामी रामटेके, सुधाकर कोरतेसह मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना माजी आमदार दीपकदादा आत्राम यांनी सांगितले की दरवर्षी या कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्र, तेलंगणा आणि छत्तीसगड येथील बहुजन समाज बांधव एकत्र येतात. या दोन दिवसीय संमेलनात प्रमुख मान्यवरांचे मार्गदर्शन आपल्याला ऐकायला मिळते. त्यामुळे थोर महात्म्यांनी समाजासाठी केलेल्या महत्त्वपूर्ण कामाची माहिती युवा वर्गाला मिळते आणि त्यातूनच युवा पिढीत फुले शाहू आंबेडकरांचे विचार रुजतात. सांस्कृतिक परिवर्तन दिनानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रम घेतले जाते. मंडळातर्फे मला नेहमीच आवर्जून निमंत्रण दिले जाते. मी नेहमीच अशा समाजहिताच्या कार्यक्रमांना मदत करत आलो आहे आणि पुढे पण मला मदत राहणार असल्याचे त्यांनी आपल्या मार्गदर्शनात म्हटले. त्यानिमित्त होणाऱ्या विविध कार्यक्रमासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.